Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
राज्यातील ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांची हेळसांड होत असल्याचे वेळेवर तसेच वेळेवर योग्य उपचार मिळत नसल्याचा प्रकार समोर येतोय. काही दिवसांपूर्वीच नांदेड ग्रामीण रुग्णालयात एका वृद्ध पेशंटच्या व्यक्तीच्या पायाला उंदराने कुरतडल्याचा प्रकार घडला होता. अशातच आता चक्क पेशंटच्या अंगावर उंदरे फिरत असल्याचा प्रकार समोर आलाय, ज्यामुळे सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की नांदेडच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात एका वृद्धाच्या पायाला उंदराने कुरतडल्याची घटना ताजी असतानाच आता ग्रामीण रुग्णालयात उंदीर महिला रुग्णाच्या अंगावर फिरत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कंधार येथील ग्रामीण रुग्णालयात हा धक्कादायक प्रकार घडला, ज्याचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. एक महिला रुग्ण बेडवर झोपलेली असताना उंदीर तिच्या अंगावर फिरत आहे. दुसऱ्या रुग्णाच्या एका नातेवाईकाने हा व्हिडिओ मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलाय. या रुग्णालयात एकच उंदीर नाही तर अनेक उंदीर फिरत असल्याचा व्हिडिओ यामध्ये दिसत आहे. ग्रामीण रुग्णालयातील महिला वार्डात उंदरांचा सुळसुळाट दिसत असल्याने आरोग्य यंत्रणा किती ढिसाळ झाली आहे याचा प्रत्यय पुन्हा एकदा आला आहे. आरोग्य यंत्रणा सलाईनवर असल्याचं दिसून येत आहे. आता आरोग्यमंत्री या प्रकारावर काय उत्तर देतील हे पाहावं लागणार आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट हिमरा भीमराव हैबते, kandharnanded.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.